बघा नानी खूप दिवसानंतर ब्लॉगमध्ये दिसते ना, कशी दिसते बघू शकता तुम्ही. काय करता ना, काय करते हे आलू वडे. तू क्या हसते रे? हा तोंड बघ कसं आलंय चोर, शिवा दिख रहा है पुरा तू तो.
नाही ना वाघ लागले.
तळलेला मासा लावला इथं, गोल्डन फिश आहे, भारी वाटतो पण.
गोल्डन.
बाबा गौरी माते की
जय गौरी माते की, गौरी माता की
जय. बहुत आवाज खुल रहा है रे. वैदे.
गौरी माता की.
जय. सो हे गाईस, कसे तुम्ही सर्व? तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Aavya Chaudhary vlogsमध्ये. तर तुम्ही आपला मागचा ब्लॉग बघितला असणार आहे, आपला गौरीची तयारी चालू होती. तर आज दहा तारीख आहे, तर आज आगमन आहे गौरीचं आपल्या सर्वांची क- चालूच आहे म्हणजे तयारी सर्वांची. तर मी आज लेट चालू करतोय कारण आता वाजाय ती चार. सकाळपासून मी डेकोरेशन मागे लागलो आहे, कारण सांगू तर म्हणजे ब्लॉग शूट करायला टाईमच नाही भेटला. तर आता बोल थोडाफार फ्री झालो तर करूया करून. आता पण खूप काम बाकी आहे, तरी मी आज ब्लॉग शूट करतोच आहे, कारण मी मागच्या ब्लॉगमध्ये बोललेलो की आज पण आपल्याला ब्लॉग शूट करायचाच आहे. तर बोललो आज तर करायचं आहे, काही पण करून बोललो, पण विचार नव्हते करायचं का नाही, पण बोललो करूच आहे. मग दाखवलं चला आपले लोक काय करतात, सगळे डेकोरेशन चालू आहे, कारण आता आले सगळे लोक. काय चालू आहे रे? अरे तुम्ही डेकोरेशन करता की काय प्यायला आले इकडे? हा काय यार, इथं मी हे सगळे झाडे वगैरे बनवतोय.
एनर्जी
लागले.
एक झाड बनवून झालंय माझा.
ए आम्ही फिश बनवले, बघ फिश बनवले, बघ हे.
काय बनवलं तुम्ही?
फिश
फिश? कुठले फिश बनवले तुम्ही?
नाही, तू बोल ना ना
तिथे लटकवायला
हे फिश तोंड का उघडले फिशने या?
नाही, मला पण नाही.
खातोय तो.
<laughs> वय ना रे बाबा. तरी आपलं हे बघा एवढा काम झालेलं आहे.
काम करा, काम करा.
आता हे सगळे जाले वगैरे लावले तिकडे मी. अजून खूप बाकी आहे, काय करू यार. आजचा दिवस पण वाटतं ना जाणार आहे त्याच्यामध्ये, खूप टाइम लागणार आहे.
सायन्सचा एंड शिकवला आहे का बघ जरा.
बघूया. ए क्या रे,
आता थांब, मी तुम्हाला नोट्स.
आ <laughs>
दहावीला आहे. दहावीला आहे म्हणून तिचा.
ये दहावीला आहे क्या रे?
ती दहावीला आहे ना?
तू कमी टाइम में तू?
मी ना दहावीला, ती दहावीला आहे रे.
एडे वैदू काम करते. हे बघा काय बनवत रे,
फिश बनवू का?
लाव तुला कसं
नेट.
छोटे एवढे उशी मासे बनवतात.
मॅगी बनवते का?
हा बनव.
आज जाम लोक आलेत मदतीला.
मी लटकव, तुला काय करायचं त्याला असं बाईक याने होल पाडून ठेव.
वैष्णवी पण मदत करते जाम.
बोल हा चालेल.
पाच पाच दहा बस तेवढं बनव जा.
चलो
वैष्णवीचे बोंबील दाखव रे, वैष्णवी कशी बनवतेस तू?
नाही बनवलं मला.
<laughs>
काम पुरा कर पहिले मग.
अजून जेवलो पण नाही आम्ही, काय सांगू तुम्हाला.
मी पण नाही.
तेरे को क्या मागता खाने के लिए?
चिकन.
चिकन. इधर गौरी आने वाला है, चिकन मटन मागताय.
कुछ नहीं मिलेगा.
इथं सगळ्यांची इथं कामं चालू आहेत, तुम्हाला दाखवतो. बघा नानी खूप दिवसानंतर ब्लॉगमध्ये दिसते ना, कशी दिसते बघू शकता तुम्ही. काय करता ना, काय करते हे आलू वडे का? हे काय करावं लागतं पहिलेच मॅनेज करायला ठेवतो.
हम्म याची
अच्छा, हिला शिकवायचं ना तुझ्या पोरीला काय?
दीदीला येते.
हा, काय येतं तुला? हे बघा, हे असे असे करतात, म्हणजे फ्राय करतात, खाऊन भारी वाटतात जाम. मी तर नाही खात, हे लोक खातात, मी नाही खाते म्हणून. त्याला काय झालंय काय रे? तर यांचं तर चालूच आहे, मम्मी तर पण साफसफाई चालू आहे तो अजून, कारण अजून मला हे झाडं बनवायचे बाकी जाम टाइम लागणार बाबा, कधी व्हायचा बघूया, करूया. मग तुम्हाला दाखवते सर, आपण रेडी करतो मी झाडामध्ये, मग तुम्हाला दाखवतो कसं लागतं ते, म्हणजे लावल्यावर दिसतो कसं ते. सो एवढं झालेलं आहे, झाडं बिडं लावून झाले माझे. तर आता थोडाफार काम बाकी आहे अजून, मला लाईटी लावायचे राहिल्यात. तर आता जाणार आहे आम्ही गौर आणायला. ए मम्मी, किती वाजता निघणार आहे आपण? टाइम आहे का अजून? या देखते रे. हा, त्यांनी फुल कांदा पिना आता खालता का आता उठले. हे तू नाही खात कृष्ण?
मी खाल्ला.
आई तू खात नाही का? खात का? तो डोले असे कसे झाले, झोपून उठले का? हा बरं नाही, ठीक आहे चला, तुम्हाला जाताना दाखवतो आता. मग थोडंफार काम करायचं आहे, मग ते पण करून घेतो. मग आपल्या गौरव जायचं आहे तेव्हा दाखवतो तुम्हाला. चला आता निघलोय गौरी घ्यायसाठी. मम्मी इथे स्वस्तिक वगैरे काढते. इथेच आपल्याला गौरी ठेवायची आहे आणून. दिसतच नाही रे, मी डार्क थोडं कर ना का.
अरे नाही, सुकल्यावर सुकल्यावर दिसेल ते.
हा का, वैष्णवी पण रेडी झाली जायला. अरे काढ का का काय नाही, चल चल का तू क्या हसते रे? हा तोंड बघ कसं आलंय, चोर शिवा दिख रहा है पूरा तू तो.
नाही ना मागला.
चल क्या तेरी तो क्या करेगा क्या करेगा, चल चल.
तेरी तो
मला दाखवतो तुम्हाला. मग आता निघताना आम्ही, मला पण कपडे चेंज करायचे ते करून घेतो पटापट, मग दाखवतो. आता मी निघलोय, मम्मी लोक गेले पुढे गौरी आणायला, तर मला पण गाडी घेऊन जायचं तिकडे. बघूया आता आठ वाजता आपल्याला प्रॉपर म्हणजे गौरी हाणायचे. तर आता थोडा टाइम राहिलेला आहे, तर फटाफट निघतो मी तिकडं. तिकडे गेलो तुम्हाला दाखवतो. आता हे लोक तर पुढे गेलेत, माहीत नाही आता काय रेडी बिडी करायला गेले असेल काय सगळा. मला फटाफट गाडी घेऊन पोचायचं आहे, मग तिकडे गेलो तुम्हाला दाखवतो. चला आता जस्ट गाडी घेऊन निघलोय. मम्मी लोक थांबले आहेत, मला कॉल करता ये लवकर करून फटाफट. थोडा उशीर झालाय पण बघूया. समोर देत आरामात घे, थोडं चल चल तुम्हाला दाखवतो मला तिकडे गेल्यावरती. आलोय जास्त तिकडे. झाला नाही का अजून?
पण दोन्ही मस्त आहेत, एक रेडी.
या व्हिडिओ शूट चालू आहे वाटतं. हो, पूर्ण लुक कसा आहे, भारी वाटतं ना एकदम.
फिरव ना टेबल, फिरू शकतो.
तळलेला मासा लावला इथं.
गोल्डन फिश आहे, भारी वाटतो पण.
गोल्डन वा वा तंदुरी फ्राय होता. हा एकदम असा चमकीला फ्राय आहे.
तंदुरी फ्राय मस्त वाटतं ना. चला उचला, चला आता.
तू सर चल.
हा हलकी आहे, तुम्ही लगेच उचलाल.
चल आव्या, चल आठ
हो थांबा थांबा दादा, जरा फोटोशूट होते, निघूया आपण.
उचलू का? आठ एक झाले. हा.
दादा थांबा, व्हिडिओ काढतो ना मी.
नंतर
बसून कशी घेणार ती?
डायरेक्ट मांडीवर
मांडीवर घेता येईल का?
नाही नाही नाही.
लागेल, पाठ जाम बेकार लागेल.
माते की
जय
जय
गौरी माते की
जय गौरी माते की
जय जय
गौरी माते की
जय
जय. जरा तुम्ही बोला रे, खायला नाही का?
की
जय. हो टकलू बघ.
गौरी माते की
हो बायकांना ओरडा ना, काय खायला नाही का?
की गौरी माते की जय.
जय.
गौरी माते की
जय.
जय.
पब्लिक पण बस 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 बसंती.
बस बस बस, राहू दे, राहू दे, राहू दे. नाही राहू दे, बस बस राहू दे.
बस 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 एकदम.
गौरी माते की
जय.
बाबू बोल, नक्षू बोल.
पडेल ती.
बिकला डायरेक्ट उडी मारायची. हा खाली
म्हणजे काय लागणार नाही.
काय?
कसं काय हे आरामात पकडा भाई, तू नीट पकडून ठेव पाटाला. तसं गाडी तो आरामात चालवेल.
हो ना वैष्णवी, चप्पल पाहिजे का?
हा मग आता मी काय चालवत नाही, राहू दे मग, तू घे तुझ्याकडे ठेव, तुझ्याकडे ठेव,
कुठेही बसा, पण हाताला अजिबात टच नाही झालं पाहिजे.
नको दीदी, या साईडला मी आहे ना, मग तू त्या
राहू दे ना, बसू दे, बसू दे.
ते बघ, तो तो
सोड वैष्णवी, तू पण बस या कोपऱ्यावर.
तुम्ही कमरला वगैरे बघते.
नाही नाही, कमरेला पकडूच नका तुम्ही.
बघा अरे आरामात करा का,
नाही, कमरेला कुठेच नाही पकडा.
फक्त पाटाला पकडा, नाही ते वरती पकडा चालेल ना इकडे,
नाही नाही, तिथे पण नाही, पाटाला.
नाही, मी पाटाला इथे.
फक्त पाटालाच का? ठीक आहे चला बसा ना.
जा बसा जा तुम्ही.
एकदम नाजूक हँडल करा, अजिबात काही घाई मस्करी
हा हा वैदेही माझं
हा ते पण आहे, बरोबर आहे.
वगैरे करायची नाही. हा
ते पोरा डेंजर आहे ते म्हणून
टेन्शन घेऊ नका.
आमचेच आहे बाबा, टेन्शन घेऊ ना.
तुमची नाही हो, आपल्या सगळ्यांची आहे ती.
<laughs>
नाही, तुम्ही बाळगली ना किती दिवस.
हो चला चला आलो.
हा
गौरी माते की जय.
जय. तू मी काय बोलतो, गाडी घेऊन कसं चालली, चालता येत नाही का? हा इथे चालत जायचं आपल्याला गौरी माते मध्ये. काय बोलायचा?
आता मी आणि मम्मी गाडीवर गौरी.
हा चलो चलो चलो
की गौरी माते की जय.
जय बाबा गौरी माते की
जय. गौरी माते की गौरी माते की
जय. बहुत आवाज खुल रहा है रे. जय.
हा ना, आवडत आले.
जेंट्स कोणीच नाही ना आमच्या घरात, एकच आलो मी.
तू आहेस ना? मी
पप्पा कुठे आहे?
तो बाहेर आहे, पप्पाला काम होतं रे, पप्पा तिकडे गेलाय.
मी और बस आम्ही आता गौरी माते की जय.
बाबाला बनवणार होता ना म्हणून तिकडे गेलाय.
तो बाबा मला इथे दीपू तेव्हा दिसलेला मला.
हा का, कुठे गेला? गावात गेला असेल, गावात गेला.
लवा पाडाला, लवा पाडाला.
हा अरे जरा आवाज आहे रे, जय.
की
फटाके बिटाके लावायचे का खालती?
चल चल चल.
हा डीजे बीजे लावूया.
एवढं तुमच्या मंडपचं काम आहे, डीजे नाही लावतायत का?
लगेगा लगेगा, विसर्जन के टाइम पे लगेगा.
हा, तेव्हा मस्त वाटतं. हे पकड रे.
तेव्हा लावूया. आरामात आरामात आरामात.
गौरी माते की
जय.
हो, स्पीड ब्रेकर आल्यावर सांग.
एवढं नीट पकडा, पुढे स्लोप आहे.
गौरी माते की गौरी माते की
जय जय. नानीला सांग, नानीची स्कूटी बिटी बंद पडायची. स्लोपिंग आहे. हॅलो हॅलो, अरे माते की जय.
गौरी माते की जय. गौरी माते की जय. गौरी माते की
दोघांचाच आवाज जास्त निघतो हा का?
की
ए बाई सोनीली बोल.
गौरी माते की जय.
पोचलो आपल्या घराखाली आता.
गौरी
बोला गौरी माते की जय.
गौरी माते की.
मम्मीचा पुढे पोचली वाटतं. हम्म हा क्या स्कूटी पे आई ना हो, चल के नहीं आई ना.
मम्मी फास्ट आपली.
येडे बोला ते ये पुढे घे.
चप्पल दे दे.
हा
हा मिलेगा, रुक ना जरा.
गौरी माते की
जय. थांब, उतरा. होय, जाऊ दे ना पुढं. जय. वडा वडा
गौरी माते की गौरी माते की जय.
बोला जरा तू. वैदे.
गौरी माते की
जय.
गौरी माते की.
काय रे?
इथं खाऊ.
बोल रे.
अरे हलकी आहे, एवढं काय वजन नाही, एवढी वजन नाही.
गौरी माते की
जय जय
खाली पडा.
गौरी माते की
जय
गौरी माते की
जय
गौरी माते की गौरी माते की
जय.
जय.
बोल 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 बोल.
गौरी माते की गौरी माते की
जय जय जय
गौरी माते की
गौरी माते की
जय. जातील ना.
गौरी माते की
जय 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 जय.
ए, आपण जास्त नका पडू,
काय कोण कोण
का?
जय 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 जय. बाबूला आवाज आला तुझं काय?
जय
जय.
जय.
वडा वडा आतमध्ये काय आवाज येत तुमचा? जय
बाबाचं पण गीत.
आणायचं का? हा, पुढे पुढे. नाही नाही, आपलं म्हणजे कसं न्यायचं आहे?
खाली बघा. माते की.
ते ते आपण ठेवले का ते मास्तर?
आम्ही आणले ते.
बाकी काय बरं जायचं.